नमस्कार. आपल्या श्रोत्यांच्या आधारे आज आपण एका खूप मोठ्या, म्हणजे एका अद्वितीय सांस्कृतिक आणि धार्मिक सोहळ्याबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
ओडिशातील पुरीची जगप्रसिद्ध रथयात्रा.
हो.
या चर्चेतून आपण म्हणजे यात्रेचं महत्त्व काय आहे, तिचा इतिहास आणि तिचे मुख्य पैलू काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी. आणि हा जगातल्या सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्यांपैकी एक मानला जातो हे विसरून चालणार नाही.
बरोबर.
आणि ही केवळ एक गर्दी नाहीये. म्हणजे आपल्या श्रोत्यांमधून हे स्पष्ट दिसतं की ही यात्रा म्हणजे लाखो लोकांच्या अतूट श्रद्धेचं प्रतीक आहे. आणि अर्थातच भारताच्या समृद्ध परंपरेचं एक जिवंत दर्शन आहे. ती फक्त धार्मिक नाही, तिचे सामाजिक, सांस्कृतिक अर्थ पण खूप खोल आहेत.
तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. ही रथयात्रा म्हणजे नेमकं काय?
बरं.
ही एक दरवर्षी होणारी परंपरा आहे. यात भगवान जगन्नाथ, त्यांचे मोठे भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती मुख्य मंदिरातून तीन भव्य रथांवर ठेवलं जातं.
अगदी. सजवलेल्या रथांवर.
हो, आणि मग भाविक ते रथ ओढत गुंडीच्या मंदिरापर्यंत नेतात.
बरोबर. अशी एक श्रद्धा आहे की देव जणू आपल्या मावशीच्या घरी जातात, म्हणजे गुंडीच्या मंदिरात. आणि ही श्रद्धा इतकी जास्त आहे की काही स्रोत सांगतात लोक वर्षभर तयारी करतात ह्यात सहभागी व्हायला.
खरंय.
फक्त भारतातून नाही, बाहेरून पण लाखो लोक येतात. ही फक्त उपस्थिती नाहीये, ही एक प्रचंड मोठी भक्तीची आणि श्रद्धेची एक सामूहिक ऊर्जा आहे. तिथे गेल्यावरच कळते ती.
आणि या यात्रेच्या केंद्रस्थानी ज्या देवता आहेत त्यांची ओळख पण खूप इंटरेस्टिंग आहे. भगवान जगन्नाथ, त्यांना मुख्यत्वे विष्णू किंवा कृष्णाचं रूप मानतात, बरोबर?
हो, बरोबर.
या मूर्ती लाकडाच्या आहेत आणि त्यांचे ते मोठे डोळे, जरा अपूर्ण वाटणारे अवयव आणि चेहऱ्याची ठेवण खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे.
अगदी सहज ओळखू येतात.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे साधारण दर 12 ते 19 वर्षांनी नवकलेवर नावाचा एक विधी होतो.
हो, नवकलेवर.
काही स्रोतांनुसार यात फक्त मूर्ती बदलत नाहीत, तर त्यामागे कदाचित एक नैसर्गिक साधनसंपत्तीचा आदर किंवा जीवनचक्राचा संकेतही असू शकतो.
हो, तो एक महत्वाचा मुद्दा आहे. जुन्या मूर्तींना विधिवत भूमिसमाधी देतात आणि नवीन मूर्ती बनवतात.
बरोबर.
आणि हे पण महत्वाचं आहे की पुरीचं श्री जगन्नाथ मंदिर हे भारतातल्या चार मुख्य धामांपैकी एक आहे, म्हणजे सर्वोच्च तीर्थक्षेत्रांपैकी एक. यावरून त्या जागेचं आणि देवांचं राष्ट्रीय पातळीवरचं महत्त्व कळतं. हे फक्त एका राज्यापुरतं नाहीये.
नक्कीच. आता यात्रेच्या प्रत्यक्ष प्रवासाबद्दल बोलूया का?
हो, बोलूया.
ही यात्रा दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुद्ध द्वितीयेला सुरू होते, म्हणजे साधारण जून जुलैमध्ये येते ही तिथी.
हो.
भगवान जगन्नाथाचा रथ नंदीघोष हा सगळ्यात मोठा असतो, जवळपास 45 फूट उंच आणि 16 चाकं.
16 चाकं, प्रचंड मोठा असतो तो.
हो. बलरामांचा रथ तालध्वज, त्याला 14 चाकं असतात आणि सुभद्रेचा रथ दर्पदलन, त्याला 12 चाकं. हे आकडे फक्त माहिती नाहीत असं मला वाटतं, ते देवाचं ते भव्य स्वरूप आणि मानवी श्रद्धा, कारागिरी ह्याचं प्रमाण दाखवतात.
अगदी बरोबर. आणि हे रथ मंदिरापासून साधारण 3 किलोमीटरवर असलेल्या गुंडीच्या मंदिरापर्यंत ओढले जातात.
3 किलोमीटर?
हो. आणि ते रथ ओढणं ते कार्य अत्यंत पवित्र मानलं जातं. हजारो लोक एकदम ते जाड दोरखंड धरतात. देव गुंडीच्या मंदिरात 9 दिवस राहतात आणि मग परत मुख्य मंदिरात येतात. या परतीच्या प्रवासाला बहुदा यात्रा म्हणतात.
अच्छा, बहुदा यात्रा.
हो. आणि तुम्ही रथ बनवण्याचा उल्लेख केलात ना, तर ती प्रक्रिया पण स्वतःच एक मोठा विधी आहे. अनेक महिने चालते.
हो का?
हो. पिढ्यानपिढ्या एकाच कुटुंबातले कारागीर ते रथ बनवतात, ठराविक पद्धतीने, विशिष्ट प्रकारचं लाकूड वापरून. ही फक्त कला नाही, ही सेवा आहे त्यांची.
खरंय. आता थोडे सांस्कृतिक आणि सामाजिक पैलू पाहूया.
हो.
स्रोतांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की याला जगातली सगळ्यात मोठी धार्मिक यात्रा का म्हणतात. एक म्हणजे रथ ओढायला स्त्रिया आणि पुरुष दोघेही असतात, समान संधी.
बरोबर, कोणताही भेद नाही तिथे.
हो. आणि याचा लाईव्ह टेलिकास्ट पण होतो, त्यामुळे जगभरातले लोक बघू शकतात.
हो ना, तंत्रज्ञानामुळे ते शक्य झालंय.
आणि तिथलं वातावरण, सगळीकडे भजन, कीर्तन, पारंपरिक ओडिसी नृत्य, संगीत, काय काय नसतं.
अगदी. ती एक वेगळीच दुनिया असते त्या काही दिवसांसाठी. ही यात्रा फक्त धार्मिक विधी नाहीये.
नाही.
ती भारताची सांस्कृतिक विविधता दाखवते, एकता दाखवते आणि निस्वार्थ सेवेची भावना पण दर्शवते. हजारो स्वयंसेवक तिथे काम करतात.
हो.
तिथे जात, पंथ, लिंग असं काही भेद दिसत नाही. सगळे फक्त भक्त म्हणून एकत्र आलेले असतात. ही जी सामुदायिक भावना आहे ना, ती खूप महत्वाची आहे.
अगदी. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पुरीची जगन्नाथ रथयात्रा ही फक्त एक धार्मिक परंपरा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती श्रद्धा, संस्कृती, एकता आणि माणसाचं जे समर्पण आहे त्याचा एक अद्भुत संगम आहे.
बरोबर. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो की लाखो लोक एकत्र येतात, कोणताही भेद मनात न ठेवता एकाच श्रद्धेनं ते प्रचंड रथ ओढतात. हा जो सामूहिक प्रयत्न आहे तो फक्त धार्मिक श्रद्धेपलीकडे जाऊन एकत्र येण्याचं, काहीतरी मोठं साध्य करण्याची जी माणसाची इच्छा असते किंवा अजून काही व्यापक सामाजिक मूल्य असतील, त्याचं प्रतीक असू शकतो का? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
मंडळी, ही होती जगन्नाथ यात्रेच्या सुरुवातीची आणि परंपरेची खरी गोष्ट. भारतीय संस्कृतीतील ही परंपरा आजही तितक्याच भक्तिभावाने आणि उत्साहाने चालू आहे. तुम्ही कधी जगन्नाथ यात्रेला प्रत्यक्ष उपस्थित राहिला आहात का?
तुमचं मत आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Share करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.